नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी. तर आता या शेतकऱ्यांना 15000 रुपये मिळणार आहे, जी की या निधीमध्ये 3000 रुपये वाढ झालेली आहे. तर त्यामध्ये कोणत्या निधीमध्ये व कोणत्या योजनेमध्ये वाढ झालेली आहे या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले पीएम किसान आणि नमो शेतकरी योजना, तर या योजनेबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांसाठी गुड न्यूज आहे. तर आता यांच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. तर यांच्या निधीमध्ये 3000 रुपये जे की आता वाढ झालेली आहे. तर सर्व शेतकरी बांधवांना आता वार्षिक 12,000 न मिळता 15,000 रुपये फक्त याच पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याबद्दल सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांना आता जे काही वार्षिक पीएम किसानचे 6 आणि नमोचे 6 असे मिळून टोटल 12,000 रुपये मिळत होते. तर त्याबद्दल आता निधीमध्ये वाढ करून जे काही 3000 रुपयाची वाढ यामध्ये झालेली आहे. तर आता जे काही शेतकऱ्यांना ती 12,000चे व्यतिरिक्त 15,000 रुपये देण्याचा जो काही घोषणा आहे ते आता देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर आता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे काही वर्षाला 12,000 रुपये न जमा होता 15,000 रुपये जमा होतील. जे की आता पीएम किसान आणि नमो शेतकऱ्याच्या निधीमध्ये 3000 रुपये इथं वाढ करण्यात आलेली आहे. तर त्यामध्ये आता जे काही पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये जमा होईल. तर त्यामध्ये जे काही यादी इथं अपडेट झालेली आहे तर त्या यादीमध्ये तुमचे नाव आहे की नाही सर्वात पहिले चेक करून घ्या. तर आता पीएम किसानचा 19वा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा झालेलाच आहे. तर आता त्या पाठोपाठच आता नमोचा जो काही हप्ता राहिलेला आहे तर 5 हप्ते आतापर्यंत जमा झालेला आहे, जो काही 6वा हप्ता आहे ते आता लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. त्याची डेट सुद्धा आलेली आहे. तर ते कोणत्या तारखेला कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर ते जर व्हिडिओ तुम्ही बघितलेला नसेल तर लवकरात लवकर बघून घ्या. तर आता या सर्व शेतकरी बांधवांची जे काही पात्र शेतकऱ्यांची यादी इथं अपडेट झालेली आहे. तर जे काही पीएम किसान आणि नमो शेतकऱ्यांच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी जे की आता वर्षाला 15,000 रुपये मिळेल, जे की पीएम किसान आणि नमो शेतकरीच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.